दैनिक Yuva Dhyeya कार्यालयात अनिल कोल्हे यांच्या हस्ते आरती. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या संगमनेर कार्यालयात गणेश चतुर्थी निमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे. या 10 दिवसीय राज्य महोत्सवात श्री गणेश उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी दिली. चौथ्या दिवशी 30 ऑगस्ट रोजी सकाळी अक्षय डिजिटल स्टुडिओचे संचालक अनिल कोल्हे सर यांच्या हस्ते दैनिक Yuva Dhyeya कार्यालयात श्री गणेश आरती करण्यात आली.